हाय, हॅलो, नमस्ते. मी Shubhangi, Mantra's for happy life या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. positive thinking म्हणजेच सकारात्मक विचारसरणीमुळे जीवन कसं बदलून जातं ते आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. positive thinking म्हणजेच सकारात्मक विचारसरणी सुखी आणि आनंदी जीवनासाठी खूप आवश्यक आहे. आता सकारात्मक विचार करून आपण आपलं आयुष्य बदलून टाकू शकतो. मग कोणतंही बदल घडवून आणणं आपल्याला सहज शक्य आहे. positive thinking म्हणजेच सकारात्मक विचारसरणी यशस्वी, सुखी आणि आनंदी जीवनासाठी अतिशय पॉझिटिव्ह थिंकिंगचा लगेच जाणवणारा परिणाम म्हणजे आपलं आनंदी जीवन. आपल्याला जीवनात अनेक गोष्टी हव्या असतात, उदाहरणार्थ पैसा, घरदार, मान मरातब इत्यादी. या गोष्टी वापरून आपण आनंदी होण्याचा प्रयत्न करतो. परंतु या सर्व गोष्टी असून जर विचार नकारात्मक असतील तर मनुष्य नेहमीच दुःखी होतो. सकारात्मक विचारसरणी असेल तर कोणतीही अडचण ही अडचण वाटत नाही. इतर गोष्टी थोड्या कमी असल्या तरी जीवन मात्र सुखी आणि आनंदी वाटतं. जीवनातील अडचणी, काळजी कमी होते, आशावादी वातावरण निर्माण होतं, निराशेतून आपली कायमची सुटका होते, अडचणीतून खूप सारे मार्ग निघतात. positive thinking हे मजेत जीवन जगण्याचे अनेक मार्ग दाखवतं. आपलं आयुष्य त्यामुळं सुखी आणि आनंदी. आपण जर positive thinking केलं ना तर जे आहे त्याचा आनंद घेण्याची सवय लागते. जीवनात जे मिळालंय ते आपल्याला वरदान वाटायला लागतं. त्यामुळं जीवनाबद्दलची आपली कृतज्ञता वाढते आणि नकारात्मक व्यक्तीला किती जरी मिळालं तरी त्याला अजून काहीतरी हवं असतं. अशी व्यक्ती कधीही समाधानी होऊ शकत नाही आणि अशी व्यक्ती कधीही positive thinking करू शकत नाही. अशा ह्या नकारात्मक विचारसरणी असणाऱ्या व्यक्तीला ना इतरांबद्दल मग द्वेष, मत्सर वाटू लागतो आणि इतरांचं चांगलं झालेलं पण त्यांना बघवत नाही. अशी व्यक्ती ना छोट्या छोट्या क्षुद्र गोष्टीत अडकून पडते आणि जीवनाची भव्यता त्याला जाणवत नाही. तुम्ही जर positive thinking करण्याचं जर मनापासून ठरवलं ना तर खऱ्या अर्थानं आनंद आपण घेऊ शकतो. इतरांबरोबर हसू, नाचू, खेळू शकतो, एन्जॉय करू शकतो आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही परिस्थितीत अगदी मजेत राहण्याची आपली कला विकसित होते. जो माणूस आनंदी आहे, समाधानी आहे, positive thinking करतो, तो जीवनाबद्दल कृतज्ञ आहे. त्याची प्रकृती आणि आरोग्य आपोआपच ठीकठाक राहतं, कारण सकारात्मक विचारसरणीमुळे आपला स्ट्रेस कमी होण्याला मदत होते आणि एकदा का स्ट्रेस कमी झाला की आपण आपल्या अधिक कार्यक्षमतेनं काम करता येतं. स्ट्रेस आणि आरोग्य ह्याचा खूप जवळचा संबंध आहे. positive thinking करणाऱ्या व्यक्तीचं आरोग्य हे नेहमीच चांगलं राहतं. ज्यांचं जीवन, करिअर, बिझनेस तणावपूर्ण आहेत, स्ट्रेसफुल आहेत, त्यांनी positive thinking करायची सवय जर लावून घेतली तर त्यांचं जीवन काही अंशी खूप समाधानी आणि सुखी होण्याला मदत होते. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की संशोधनातून असं दिसून आले की आनंदी व्यक्तीचं आयुष्यमान जास्त असतं आणि वयस्कर लोकांनी positive thinking करण्याचा निर्धार जर केला तर त्यांचं आयुष्यमान वाढण्याची शक्यता 35% वाढते. ह्या जीवनात प्रत्येकाला काही ना काहीतरी अडचणी, समस्या असतात.
positive thinking करणारे लोक आहेत ना, जीवनातील अडचणी खूप धीरानं आणि खूप पेशन्सनी सोडवतात. त्यांची सहनशीलता वाखाणण्यासारखी असते. जेव्हा आपण जीवनाची उजळ बाजू पाहतो तेव्हा आपण आपल्या मनाला एक प्रकारचं प्रशिक्षणच देत असतो. या प्रशिक्षणातून आपली सहनशक्ती वाढीस लागते. या प्रशिक्षणातून आपली सहनशक्ती वाढत जाते. इतर लोक जेव्हा दुःख, वेदना, राग यांनी बेजार झालेले असतात ना, तेव्हा सकारात्मक व्यक्ती यातून मार्ग काढण्याचा नक्कीच विचार करत असते. या लोकांकडं ना अमर्याद ऊर्जा आणि प्रेरणा असते. कठीण परिस्थितीमध्ये ते आत्मविश्वासानं पुढे जातात आणि यशस्वी होतात. आपण जर आपल्या मनाला positive thinking करण्याची सवय लावली ना, तर अशी लोकं स्वतःबद्दल नेहमी चांगली भावना ठेवतात आणि त्यांच्या मनात तेजस्वी स्वप्रतिमा असते. म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट, सेल्फ इस्टीम आपण ज्याला म्हणतो ते खूप हाय असतं. असे लोक स्वतःमध्ये जे आहे ते पुढं आणतात आणि जे नाही त्याबद्दल वाईट वाटून घेत नाहीत. कारण व्यक्ती तितक्या प्रकृती कुणीही परिपूर्ण नाही आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वात काही कमी असले तर त्याच्यात ते न्यूनगंड मानत नाहीत बरं का. ते नेहमी आत्मविश्वासानं वावरतात. आणि या उलट नकारात्मक लोक स्वतःबद्दल नेहमीच नाखुश असतात. थोडं जरी वाईट झालं, काही जरी त्रास झाला तरी ते स्वतःला दोष देतात, खूप वाईट वाईट साईड स्वतःबद्दल बोलतात आणि त्यामुळं त्यांची स्वप्रतिमा डागाळलेली असते. आणि मग असे लोक जीवनात कसं बरं यशस्वी होणार? मंडळी, नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा आपण स्वतःवर खुश असतो तेव्हा जग सुंदर दिसतं. आपला दृष्टिकोन खूप विशाल होतो, वाईट होतो. इतरांचे दोषसुद्धा आपण थोडं डोळ्याआड करून घेतो आणि इतरांचाही तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. एक मोठ्या व्यक्तिमत्वाचा माणूस अशी तुमची प्रतिमा निर्माण होते. या उलट नकारात्मक व्यक्तीचा दृष्टिकोन खूप संकुचित असतो. त्याची इतरांबद्दलची भावना पण पूर्वग्रह दूषित असते. त्यांना त्यांच्या स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल विचित्र विचित्र कल्पना येत असतात. नकारात्मक विचार करून अनेक जण जवळच्या नातेवाईकांना खूप दुरावतात. इतरांमधील चांगल्या गोष्टी पाहिल्या तर आपोआप मैत्री आणि जवळीक निर्माण होते. सकारात्मक व्यक्ती शक्यतो मोठे गैरसमज करून घेत नाही बरं का. काही गैरसमज जरी झाले असले तरी ते मोकळेपणानं बोलून टाकतात आणि माणसांमाणसामधलं प्रेम संबंध ही खूप मोठी गोष्ट आहे हे त्यांना नेहमी पटलेलं असतं आणि ते सहज शक्य करतात. हे लोक जीवन उदात्त करण्याला महत्त्व देतात. मग काय मंडळी, आजपासून पॉझिटिव्ह थिंकिंगचा विचार करणार ना? आत्तापर्यंत जर तुम्ही positive thinking करत नसाल तर आजपासून करायचा प्रयत्न करा. बघा तुमचं जीवन किती सुखी आणि आनंदी होईल. धन्यवाद.